जय शिवराय मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर आणि महाराष्ट्राला थंडीची चाहूलला सुरुवात देखील झालेली आहे. पण ह्या दोन दिवसानंतर जी थंडी जाणवणार आहे ना, ती थंडी खूपच चांगल्या पद्धतीची असणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात जी थंडीची आवश्यकता होती, आता तीच थंडी आपल्याला अवघ्या चोवीस तासापासून सुरुवात होते आहे. मित्रांनो, आठ आणि नऊ नोव्हेंबरला जी थंडी आहे ना, ती खूप कडाक्याची थंडी असणार आहे, ज्यामुळे आपल्या तूर पिकांना आणखी हरभरा पिकांना ही पोषक ठरणारी थंडी असणार आहे. ज्या फवारण्यासाठी तुम्ही मागील काळापासून त्रस्त होता त्या फवारण्याची आता जास्त गरजही पडणार नाही. पण आता एक शेवटची फवारणी जी काही तूर पिकांना तुम्ही करताय ना, ती आवश्यक का आहे आणि कारण त्यामध्ये बरेचसे पिकांचा त्यामध्ये फायदा होत जाणार आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यामध्ये भलेही एकवीस तारखेच्या नंतर ढगाळलेली परिस्थिती असेल, त्यामध्ये धोके मात्र नाहीयेत. आता जी काही परिस्थिती उद्भवणार आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात देखील उद्भवणार आहे. पण तोपर्यंत नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी फार तर फार मोठे धोके याच्यामध्ये आपल्या रिपोर्टमध्ये आढळून येत नाहीये, त्यामुळे निश्चिंत राहा. आणि सगळ्यात सरळ आणि विशेष सांगायचं म्हटलं तर जी सात तारीख आहे उद्याची, त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, बीडचा दक्षिणेकडील भाग, धाराशिव पट्टा आणि लातूरमध्ये ढगाळलेली परिस्थिती एक दिवसासाठी का होईना उद्याच्या दिवस राहील. त्यानंतर तिथलीही ढगाळलेली परिस्थिती निघून जाईल. आज खानदेश, जळगावचे परिसर, धुळ्याचे परिसर, विदर्भ संपूर्ण, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, हिंगोली, यवतमाळ अशा जिल्ह्यांना हा वातावरणाचा जो काही कमी अधिक ढगाळलेल्या परिस्थितीचा जो सामना करावा लागला तो सुद्धा आजपासून मोकळा होते. कालच्या पाच तारखेलाच ते बाष्पयुक्त वारे निष्क्रिय झाले. आता डब्ल्यू डी कडनं थंडीचे प्रवाह वाहताना दिसतात. उत्तरेकडनं वारे देखील दक्षिणेकडे थंड प्रवाह घेऊन येतात. त्यामुळे महाराष्ट्रभर आज थंडीचं प्रमाण थोडं वाढणार आहे आणि आजच्या सहा नोव्हेंबरपेक्षा आठ नऊ ला जास्त थंडी वाढेल. त्यामुळे विदर्भाला आणि खानदेशला मराठवाड्यासह पेरणी करायला काही हरकत नाही. पण त्यानंतर सात तारखेच्या नंतर ज्यांना आपण सांगतोय सांगली, सोलापूर, कोल्हापूरला, अशा शेतकऱ्यांनी आठ नऊ पासून आपल्या हरभऱ्याच्या गव्हाच्या पेरणी केल्या तरी काही हरकत नाही. व्हिडिओमध्ये अजून काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये आवर्जून करा. आपले व्हिडिओ दोन दिवसाला एक दिवसाला का होईना पण चालूच राहतील, जेणेकरून आपला संवाद देखील टिकून राहील.
तर थंडीचं प्रमाण देखील सहा तारखेला संध्याकाळच्या वेळेला खानदेशच्या सर्व जिल्ह्यांना आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना बऱ्यापैकी जाणवू लागेल. आणि सात आठ पासून पेरणीच्या ज्या काही तारखा दिल्यात आपण खानदेश, विदर्भ, मराठवाड्यामध्ये आठ पासून नऊ पर्यंत गहू आणि हरभरा, तर एवढी चांगली थंडी आहे की सकाळच्या पारी जी थंडी ॲक्च्युअल आपल्याला दरवर्षी पाहो मिळत होती ती सुद्धा ह्या तारखेपासून निरंतर मग वीस पंचवीस दिवस पण कायम राहणार आहे. त्यामुळे तुमचा प्रश्न मिटलेला आहे. तर मराठवाड्याची थंडी आणि पश्चिम महाराष्ट्राची थंडी सुद्धा याच तारखेलाच आठ आणि नऊला कडाक्याची पडेल, चांगली पडेल. पण आठला आणि नऊला चांगली तीव्र थंडी जाणवू लागेल अशी परिस्थिती मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांची आहे आणि पश्चिम महाराष्ट्राची आहे.
दक्षिण महाराष्ट्रात सात तारखेला वातावरण थोडं खराब असल्यामुळे एक दिवस लेट नऊ तारखेला थंडी चांगली जाणवू लागेल. अशा प्रकारे ह्या मराठवाडा, विदर्भ, खानदेश या पाच सहा विभागांचा देखील प्रामुख्याने थंडीमध्ये प्रवेश होतो आहे. अवघ्या थंडी जी सुरू झाली की ती परत आता अशी बंद पडणार नाही, मस्तपैकी चांगली सकाळ संध्याकाळ ती जाणू लागेल. त्यामुळे निश्चिंत राहा, कुठल्याही प्रकारचा बाधा महाराष्ट्रात नाहीये. एकवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबरला वातावरण खराब होणार आहे याची पूर्वकल्पना आपण अगोदर दिलेली आहे. पण ज्यावेळेस थंडी तीव्र जाणू लागते त्यावेळेस मोठ्या पावसाचे संकेत हे कमी असू शकतात, त्यामुळे त्या वातावरणाला घाबरले जाऊ नका. ते किंचित असं स्वरूपाचं काहीतरी दोन तीन जिल्ह्यांना जसं की नांदेड, लातूरच्या आणि सांगली, कोकण किनारपट्टीला तर कव्हाबी असतो, त्या पावसाचाच तिथे अलर्ट आहे आणि तो सांगावा पण लागतो. पण अलर्ट म्हणून नाहीये, कुठेही बारीक सारीक थोडे खवल्या खवल्याचा आभाळ वाढणं, मोठ्या पद्धतीचा पाऊस नसणं ही गोष्टी त्यामध्ये अवलंबून असतील. त्यामुळे पेरण्या निश्चिंत करा. जय शिवराय, धन्यवाद.